कॉलेजचं प्रेम पुन्हा खावलं मग बायकोला झटक्यात संपवलं थरकाप उडवणाऱ्या खुनानं राज्य हादरलं कॉलेजमधल्या प्रेसीसाठी जवानाने पत्नीला दिले विषारी इंजेक्शन मृत्यू होईपर्यंत शेजारीच होता बसून धुळे शहरातील वलवाडी शिवारातील रहिवाशी व भारतीय सैन्यात क्लर्क असलेल्या कपिल बागुल याने आपले दुसऱ्या महिलेशी असलेले प्रेमसंबंध पत्नीला माहिती पडले म्हणून पत्नी पूजा वयवर्ष अडतीस हिचा पेस्टिसाइडचे इंजेक्शन देऊन खून केल्याचे उघडकीस आले आहे या प्रकरणी खुनाचा गुन्हा दाखल करून संशयित आरोपी पती कपिलसोबत आई बहीण आणि प्रेसी या चार जणांना अटक करण्यात आली आहे भारतीय सैन्यात क्लार्क पदावर कार्यरत कपिल बाळू वय वर्ष त्रेचाळीस याचे विवाह दोन हजार दहामध्ये धडगाव जिल्हा जळगाव येथील पूजा हिच्याशी झाला लग्नानंतर त्याला नऊ वर्षाची मुलगी आणि सात वर्षाचा मुलगा आहे कपिलचे शिक्षण धुळ्यातील जयहिंद महाविद्यालयात झाले आहे कपिलचे जयहिंद महाविद्यालयात असताना एका तरुणीशी त्याचे प्रेम संबंध होते या तरुणीचे लग्न दोन हजार एका इसमाशी झाले तिला देखील सतरा आणि तेरा वर्षाच्या दोन मुली तिचा घटस्फोट अंतिम टप्प्यात आहे काही वर्षापूर्वी ती आणि कपिल पुन्हा भेटले आणि ते लॉजमध्ये देखील भेटू लागले कपिलचे प्रेम प्रकरण पूजाला माहिती पडले पत्नी पूजाचा काटा काढण्याचा प्लॅन तयार केला त्यानुसार कपिलने सायंकाळी पूजाला पेस्टिसाईडचे इंजेक्शन दिले इंजेक्शनमुळे पूजाचा मृत्यू झाला तिला श्री गणेश हॉस्पिटलमध्ये नेले हॉस्पिटलमधील डॉक्टरांनी पूजाला सिव्हिल हॉस्पिटलमध्ये न्यायला सांगितले मात्र कपिलने इतरांच्या मदतीने तिचा अंत्यविधीची तयारी सुरू केली दरम्यान पूजाचा भाऊ भूषण शिवाजी महाजन वे पस्तीस राहणार भडगाव याला कपिलने मोबाईलवरून सांगितले की पूजाचा मृत्यू झाला आहे तू लगेच निघ हे ऐकल्यावर भूषण हा आपल्या नातेवाईकांसोबत तातडीधुळात दाखल झाला दरम्यानच्या काळात याबाबत देवपूर पश्चिम पोलीस स्टेशनला ही माहिती कळाली तातडीने घटनास्थळी येऊन पोलिसांनी पूजाचा मृतदेह पोस्टमॉर्टमसाठी पाठविला कपिलने पूजाला खाली पाडून बळजबरीने इंजेक्शन दिले कपिल आणि संबंधित लोकांनी तिला चक्क पकडून तिच्या हातावर पाय ठेवून तिला इंजेक्शन दिले आणि मारून टाकले आहे पूजाचा हात आणि तोंड या इंजेक्शनमुळे काळे निळे पडले होते पश्चिम देवपूर पोलीस स्टेशनला या संदर्भात खुनाचा गुन्हा दाखल करण्याचे काम रात्री उशिरापर्यंत सुरू होते दरम्यान पोलिसांनी पूजाचा पती कपिल बागुल सासू विजया बाळू बागुल ननंद रंजना धनेश माळी राहणार छत्रपती संभाजीनगर आणि प्रेसीला अटक केली आहे कपिलने पूजाला पेस्टिसाइडचे इंजेक्शन दिले तेव्हा तिच्या तोंडातून फेस यायला लागला पूजाचा मृत्यू दीड तासाने झाला तोपर्यंत कपिल तिच्याकडे पाहत बसला होता कपिल हा बी ए आहे तर मयत पूजा बीएससी बी एड आहे तर प्रेयसी बीएससी एम बी ए आहे कपिल हा नेहमी पूजाला मारहाण करायचा त्रास द्यायचा या संदर्भात पूजाने आपल्या भावांसोबत जाऊन जळगाव येथील महिला आयोगाकडे याबाबत तक्रार केली होती मात्र नंतर बहिणीचे लग्न तुटूने यासाठी ही तक्रार मागे घेतली होती अशी माहिती मिळाली आहे आणि त्याला देणार नाही चार वर्षापासून पोरतरास भोगत होती ती घरात सांगत नाही होती कोणाला नाही होती ती लढून लढून आई राहिली असते ती एवढं कंडिशन राहिला असतं तिच्या मागे गण होता पण तिने सांगितलं नाही मी तुषार पोलिस सोसायटी होता कपिल बाबुल यांचे प्रेम प्रकरण त्यांची पत्नी शारदा उर्फ पूजा बाबू हिला माहिती झाल्या कारणाने बऱ्याच दिवसापासून त्यांच्यात पूजा हिचा कायमचा काट्या करण्यासाठी गुरुवारी एकोणतीस पाच पंचवीस रोजी दुपारी कपिल असतं हे इंजेक्शन मध्ये घेऊन ते, ते इंजेक्ट करून तसेच तिच्या डोक्यास कशाने सह्याने गंभीर दुखापत करून तिच्या मरणास कारगी आहे त्याच्यावरून पूजा भाऊ भूषण महाजन राणा भडगाव यांच्या खरेदीनुसार पश्चिम त्रिपूर पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्ट्रा नंबर एकशे पंच्याण्णव पंचवीस भारतीय न्यायसंहिता एकशे तीन एक, एक पंच्याऐंशी वगैरे अन्नुसार गुन्हा दाखल झाला आहे त्याच्यानुसार पाच आरोपी करत आला आहे एक कपिल बागूल दोन विजयाबागूल तीन बाळू बागू त्यांची बहीण रंजना माळी तसेच त्यांची प्रियसी प्रज्ञा खेडले हे पाचही आरोपी करताल पाचही आरोपी अटकेत आहे माननीय पोलीस अधीक्षक श्री सर मान्य अपर पोलीस अधीक्षक श्री काळेसर उपविभागीय पोलीस अधिकारी श्री उपास सर यांच्या मार्गदर्शनाखाली आधी तपास करीत आहोत